नमस्कार, Tejaswini Desai food and vlog या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ज्वारीचा कुरकुरीत आणि झटपट तयार होणारा dosa बघणार आहोत. खूपच मस्त होतो आणि अगदी क्रिस्पी, तर नक्की ट्राय करा. त्याचबरोबर याच्याबरोबर आपण खाण्यासाठी एक लाल कलरची चटणी बघणार आहोत टोमॅटोची, तर तीही अप्रतिम होते. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे 1 कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर 1 चमचा जिरं घालायचं आणि एक अर्धा चमचा आलं आणि हिरवी मिरची ठेचून घ्यायची आहे बारीक, ती घालायची आणि एक बारीक चिरलेला कांदा. कांद्यामुळं अप्रतिम टेस्ट येते. तुम्हाला जर कांदा आवडत नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि 1 कप आपण पीठ घेतलेलं आहे, तर सुरुवातीला 1 कप पाणी घालायचं. पाणी आपल्याला आवश्यकतेनुसार वापरायचं आहे. तर हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. तर हे थोडं मला घट्ट वाटतंय म्हणून मी अजून थोडं पाणी टाकते, अर्धा कप. तर हे पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीत, त्यामुळे आपण असं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. तर ज्वारी आपल्या शरीरासाठी खूपच आवश्यक असते, म्हणजे त्याच्यामध्ये खूप सारे पौष्टिक घटक असतात. तर तुम्ही बघू शकता इथे असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आपण थोड्या वेळानंतर सुद्धा आणि थोडं पाणी घालणार आहोत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे मिक्स करून आपल्याला एक 5 मिनटं ठेवून द्यायचं आहे फुगण्यासाठी. तर प्लेट ठेवून एक 5 मिनटं ठेवूयात. तर तोपर्यंत आपण चटणी बघूयात. तर एका कढईमध्ये 1 चमचा तेल घ्यायचं, 1 चमचा उडीद डाळ, 2 चमचे हरभरा डाळ, पोहे खाण्याचा जो छोटा चमचा असतो त्यानुसार मी घेतलेला आहे. तर हे पूर्णपणे तेलामध्ये फ्राय करायचं आहे, आपल्याला भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा. एक छोटा कांदा मी घेतलेला आहे. तर हे फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित. खूप अप्रतिम चटणी होते, तुम्ही नक्की ट्राय करा आणि या डोशाबरोबर तर खूपच छान लागते. त्यानंतर आलं आणि मिरची बारीक ठेचून घेतलेली आहे मी, हिरवी मिरची, तर 1 चमचा टाकायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक 4-5 लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत सोलून.
आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर लसूण आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकले तरी चालेल. आणि एक टोमॅटो, एक मोठा टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे. मोठा मोठा चिरला तरीही चालेल, कारण का आपल्याला बारीकच करायचं आहे. तर हे पूर्णपणे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. एक 2-3 मिनटं आपल्याला असंच मिक्स करायचं आहे, चमच्याने भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये व्यवस्थित अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. तर हे 2-3 मिनटं आधी फ्राय करून घ्यायचं, त्यानंतर एक अर्धी वाटी पाणी टाकायचं आणि पाणी टाकल्यानंतर एक टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवायचं. एक थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण ठेवायचं आणि टोमॅटो थोडासा शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर मी झाकण ठेवते, गॅस मिडियमच ठेवायचा. तर एक 5 मिनटं, 4 किंवा 5 मिनटं लागतात, बघू शकता. तर टोमॅटो असा मऊ झालेला आहे. तर आता हे आपल्याला थंड करत ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, मी बेडगी मिरचीची लाल तिखट घेतलेली आहे, कमी तिखट असते, आणि चवीनुसार मीठ टाकायचं. याच्यामध्ये तुम्ही लिंबाचा रस पण टाकू शकता किंवा चिंचेचा कोळ टाकू शकता. तर हे बारीक करून घ्यायचं आहे चांगलं मिक्सरला. तर बघू शकता असं पेस्ट करून घ्यायची. तर आता हे मी वाटीमध्ये काढून घेतलं आहे. तर याच्यावरती आपल्याला तडका द्यायचा आहे. तर तडका पॅनमध्ये मी 1 चमचा मोहरी टाकलेली आहे, चिमूटभर हिंग, मोहरी चांगली तडतडल्यानंतर, आणि एक सुकी मिरची घेतलेली आहे मी. त्यानंतर कढीपत्ता आणि एक सुकी मिरची घेतलेली आहे, मोडून टाकायची आहे. तर हे पूर्णपणे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आणि चटणीवरती आपल्याला तडका द्यायचा आहे. अप्रतिम होते चटणी ही मस्त, तुम्ही बघू शकता कलर पण किती छान दिसतोय. तर आता आपण आपल्या पिठाकडे येऊयात. तर पीठ फुगलेलं आहे, तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी कशी आहे. तर हे आता घट्ट आहे थोडं, तर आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी ते थोडं पाणी टाकून घेते, तुम्हाला दाखवते की थोडंसं आपल्याला पातळ करायचं आहे. त्याआधी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने काय होईल तर मी ज्यावेळी व्हिडिओ टाकते, व्हिडिओ अपलोड करते, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फुकट आहे. तर मी आणखी 1 कप पाणी टाकले, तुम्ही बघू शकता अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, एकदम पातळ.
तर आता मी इथे तवा तापत ठेवलेला आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचं. तर ते तवा एकदम गरम करायचा आहे आपल्याला आणि याच्यावरती वाटीने असं हे पीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी जाळी पडलेली आहे. तर हे थोड्या वेळानंतर एक 2-3 मिनटानंतर याच्यावरून तेल सोडायचं. तर बघू शकता एक 4-5 मिनटं झालेले आहेत. तर आपल्याला पूर्णपणे एकाच साईडनं भाजून घ्यायचं आहे. ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. एकदम कुरकुरीत होतो मस्त आणि खायला पण खूपच छान लागतो. बघू शकता इथे आता भाजलेला आहे ह्या. आणि ज्वारी आपल्या शरीरासाठी तरी खूपच खूपच फायदेशीर आहे. ज्वारीमध्ये खूप सारे पौष्टिक घटक असतात, फायबर असतं, कॅल्शियम असतं, मॅग्नेशियम असतं आणि इम्युनिटी वाढवण्यासाठी सुद्धा फायदेशीर ठरते. तर तुम्ही बघू शकता किती मस्त ब्राऊन रंग आलेला आहे आणि मस्त असा क्रिस्पी dosa तयार झालेला आहे. आणि मुख्य म्हणजे मधुमेहासाठी खूप खूपच फायदेशीर ठरते, कारण का रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी खूप फायदेशीर ठरते. त्यामुळे मधुमेहाचे पेशंट तांदळाचा dosa खाऊ शकत नाही, तर तुम्ही असा ज्वारीचा डोसा जर बनवून दिलात तर खूपच खूपच मस्त आणि त्याचा फायदाही होतो. त्यामुळे नक्की ट्राय करा. तर या चटणीबरोबर तरी अप्रतिम लागतो, तुम्ही बघू शकता मस्त असा. तर नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.